नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या आठ दहा दिवसांपासून राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसामुळे अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई कशी मिळणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीक विमा क्लेम कसा करायचा आहे. सगळी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सरकारने स्पष्ट सांगितले आहे की अतिवृष्टी झालेल्या सर्व भागांमध्ये सरसकट पंचनामे होणारच. यामध्ये कुठलाही अडथळा नाही. म्हणजे एखादं मंडळ बाधित आहे किंवा नाही असं बंधन नाही. पण समजा तुमच्या भागात अजूनही पंचनामे झालेले नाहीत, तर तुम्ही स्वतः नुकसान रेकॉर्ड करून ठेवा. हे कसं करायचं? सर्वप्रथम मोबाईल कॅमेऱ्याने तुमच्या पिकांचे व शेतीचे स्पष्ट फोटो काढा. शक्य असेल तर जी पी एस कॅमेरा किंवा जिओ टॅगिंग ॲप्स वापरा, जेणेकरून फोटोसोबत ठिकाणाचेही लोकेशन नोंद होईल. हे फोटो तलाठी, कृषी सहाय्यक किंवा गावातील सेवा केंद्रामार्फत द्या. आता जर तरीही पंचनामे झाले नाहीत, तर हे फोटो तुमच्याकडे पुराव्यासाठी जतन म्हणून ठेवा. शेतकरी एकत्र येऊन तालुका कृषी अधिकारी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधा आणि गरज पडल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवा. लक्षात ठेवा, अगदी एका शेतकऱ्याचं नुकसान जरी झालं तरी पंचनामे करणं बंधनकारक आहे. आता शेतकऱ्यांचा दुसरा मोठा प्रश्न म्हणजे पीक विमा क्लेम कसा करायचा आहे. सध्या महाराष्ट्रात जी पीक विमा योजना सुरू आहे त्यात भरपाईची गणना वैयक्तिक दाव्यांवर होत नाही. तर काय होतं? नुकसान भरपाई ठरते ती फक्त पीक कापणी प्रयोगांच्या अंतिम अहवालावर. हा अहवाल तयार करतात कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी. म्हणून समजा तुम्ही एक एक चार चार सात या क्रमांकावर कॉल केला आणि कृषी इन्शुरन्स ॲपवर माहिती भरली किंवा मेलवर फोटो पाठवले, तर तुमचा क्लेम नोंद म्हणून स्वीकारला जाईल, पण त्यावरून थेट भरपाई मिळणार नाही. म्हणून आता वैयक्तिक क्लेम मागे जास्त वेळ घालवू नका, पण फोटो व जिओ टॅगिंग पुरावे म्हणून नक्की जतन करून ठेवा. शक्य असल्यास हे फोटो कंपनीच्या मेल I डीवर पाठवा, कारण अंतिम भरपाई फक्त कापणी प्रयोगांच्या अहवालावर निश्चित होणार आहे. मित्रांनो, इथे काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सर्वात आधी आपल्या गावातील कृषी विभाग व महसूल विभागाशी सतत संपर्कात राहा. पंचनामे होत असतील किंवा पुढे कापणी प्रयोगात असतील तर त्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्या भागात अजूनही डेटा गोळा केला जात नसेल तर शेतकरी गट तयार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जा, जसं की तालुका कृषी अधिकारी किंवा तहसीलदार. पीक विमा क्लेम हा ऐच्छिक आहे, पण लक्षात ठेवा, अंतिम नुकसान भरपाई फक्त आणि फक्त अधिकृत कापणी प्रयोग अहवालावरच ठरणार आहे. शेतकरी बंधूंनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी तुम्हाला भरपाई मिळणारच, पण त्यासाठी पंचनामे होणं, पुरावे जतन करणं आणि विभागाशी सतत संपर्क ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणून आत्ताच कृती करा आणि पुढील काळात नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तयार राहा. आणखी माहिती आणि अपडेटसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, जिथे तुम्हाला भरपाई आणि पीक विमा संबंधित सर्व ताज्या अपडेट्स मिळतील. तसेच दैनंदिन सरकारी योजना आणि शेतीसंबंधी अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.